ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News चॅनल. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी. कोकणात भात कापणी झाल्यानंतर शेतकरी भाताच्या पेंढ्या झोडून जे भाताचे दाणे एकत्रित साठा करून ठेवतात, त्यात गवताचा भुसा मिक्स झालेला असतो. मग तो काढायचा कसा? तर काही लोक सुपामध्ये भात घेऊन पाखडतात किंवा वाऱ्याची मोठी झुळूक आली की पाखडून घ्यायचे. यालाच भात पाखडणे किंवा भात वाऱ्याला देणे असेही म्हणतात. आता आधुनिक पद्धतीने टेबल पंख्याच्या साहाय्याने अशा रीतीने भात पाखडणे सुलभ झालेले आहे. यामुळे भातातील गवताचा असलेला भुसा लांब पुढे जातो, जड भाताचे दाणे एका जागी राहतात. अशी ही कोकणातील शेतकऱ्यांची भात पाखडणे ही पद्धत असते. असेच हे नरडवे गावातील शेतकरी संदीप पालव आणि त्यांच्या सौभाग्यवती भात पाखडताना दिसत आहेत.
नाव गाजतंय महाराष्ट्रात, A1 Kardikar class. Class जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. नाव गाजतंय महाराष्ट्रात, A1 Kardikar class. नाव गाजतंय महाराष्ट्रात, A1 Kardikar class. Class जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. एकच विश्वास खर्डीकर क्लास, खर्डीकर क्लास हमखास पास. एकच विश्वास खर्डीकर क्लास, खर्डीकर क्लास हमखास पास. एकच विश्वास खर्डीकर क्लास, खर्डीकर क्लास हमखास पास.